आता खूप दिवस झाले वरदान आपला अड्ड्यामध्ये दिसत नाही, नक्की काय झाले?
शंभर टक्के आपण क- करून दाखवू लोकांना, बोलून नाही दाखवणार, करून दाखवणार,
हां, महाराष्ट्राचा बिंदूरचा बादशाह सोन्या त्यांनी बैलगाडी क्षेत्रातून निवृत्ती घेतली, त्याबद्दल काय सांगाल? दादा, तुम्ही मध्ये डिसिजन घेतला होता की उजव्या साईडनं पब्लिकने पळवायचा, तो डिसिजन योग्य होता का?
करून दाखवू. अजून आपण नाजूक पण घेऊ, लोकांना दाखवू आपण बी पन्नास पन्नासचा ब्रँड काय आहे ते पण लोकांना आपण टिकून ठेवू.
हां हां
आपण
काही नवीन खरेदी करायचे याच्यामध्ये आहे की नाही?
शंभर टक्के आपण नवीन खरेदी पण करणार, पण असले वस्तू तशी भेटली तरच करणार, हां, न तर नाही करणार.
हां, नंतर नाही का? नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा कसं काय चाललं आता?
चाललंय बरं आपला.
हां, आता खूप दिवस झाले वरदान आपला अड्ड्यामध्ये दिसत नाही, नक्की काय झाले?
बैल आजारी आहे, छातीत भरलेला आहे बैल, त्याच्यामुळं कारत नाही त्याला.
हां, तर आता कधी दिसणार आपल्या अड्ड्यात?
अड्ड्यात आता बघू, आता इथे तर आता नाही, आता आता घाटावरच.
घाटावरच का?
हम्म.
आता खूप दिवस झाले तुम्ही पण अड्ड्यामध्ये येत नाही आणि बैल पण येत नाही, ते कसं वाटतं तुम्हाला?
अड्ड्यात आल्यावर काय मुलं नुसते पाठीमागे लागतात, दादा वरदान कुठे, वरदान कुठे.
हां
त्याच्यामुळे कसं तिथं आल्यावर जरा आपल्याला नारा नाराज वाटतो, म्हणजे त्यामुळे आपण अड्ड्यात आलोच नाही.
हां, आता असं तुम्हाला वेगळं वाटत नाही का? आता आपण दररोज अड्ड्यात जायचो, बुधवार असला रविवार असला की अड्ड्यात आपलं फिक्स असं, मग आता अड्ड्यातच येत नाही तुम्ही.
नाही, बैल नसल्यामुळं ते आपल्याला कसं रे वाटतो, बैल असलं तर आपल्याला कसं हौसेने जातो माणूस.
हां, आता आपण दोन महिने अगो पाठीमागे गेलो तर वरदानने अक्षरशः धुमाकूळ घातला होता मुंबईमध्ये, त्याबद्दल काय सांगाल?
हां, त्याबद्दल सांगू, ते बैलांनी तर काम त्याचं त्यांनी खूप चांगलं केलं.
हां
घेतल्यापासून त्यांनी शर्यतीचं हे केलं आहे, भरपूर जिंकल्या. पण नंतर तो छातीत भरल्यामुळे चला आम्ही फुकट दोन शर्ती अशाच घालवल्या.
हां
छातीत भरला तर बरोबर झाला कवर आम्हाला वाटला, पण बैल कवर नाही झाला.
दादा, तुम्ही मध्ये डिसिजन घेतला होता की उजव्या साईडनं पब्लिकने पळवायचा, तो डिसिजन योग्य होता का?
योग्य तो होता, चांगला बैल पळालेला, दोन फेऱ्यांना चांगला बैल पळाला, मगून आपण बोललो चला दोन एकरून पळणार आपला बैल.
हां, तर याच्या फ्युचरमध्ये दोन्ही साईडनंच हाकलवाल की डाव्या साईडनंच,
नाही, चारही गांधी आखला सुरुवात करणार आहे आता, आतून पण हाकलणार ना बाहेरून पण हाकलणार,
म्हणजे आतून पण हाकलणार? तर तुम्हाला काय वाटतं नक्की कुठल्या साईडनं स्पीड जास्त लावेल? कारण की पब्लिकचा बैल असेल तर पब्लिक जर नसली तर बैल पळत नाही.
असं काही ना. आम्ही महाराष्ट्र केसरीला बैल तर आतूनच पळाला, तिन्ही फेरे जोरातच पळाला त्यांनी, तर मग आतून तर पळालाच ना तेव्हा.
हां हां
तर बाहेरचा असं काही सवाल नाही आहे, पण चला आपली एक इच्छा असतो, बाहेरनं बैल भेटत नाही मगून आपण त्याला बाहेरनं पळवत राहतो.
आता डावी साईड बोललं की डावी साईडनं फिट पब्लिकचा बैल वरदान आहे, त्याबद्दल काय सांगा?
बैल तर सुरुवातीला तर वरदानच डावीचा काच खरा होता, असा बैलच नव्हता डावीने कोण.
हां
तर आता झाल्यात भरपूर बैल आता चालल्यात, आस्ते आस्ते होतं डावीनी ना. डावीनी गाड्या उजवीनी खूप होत्या, डावीनी काय दहा टक्केच गाड्या होत्या, पण उजवीने नव्वद टक्के गाड्या होत्या.
हां
पण आपण त्यामुळे त्यांनी डावीनेच हाकलत राहिलो आपण.
दादा, कमी वेळेत जास्त वरती आणि जास्त नाव प्रसिद्ध झाला त्या वरदानने केला तुमच्या.
वरदानचं बोलू तेवढं कमीच आहे, त्यांनी तर खूप पुढे नाव नेलं आपलं.
दादा, आता सांभाळ कसा करता वरदानचा?
बैलाला आहे तसंच आहे पहिलेपासून, पण आता आजारी असल्यामुळं जरा त्याला थोडा कमी केलं आम्ही.
हं. दादा, किती महिने गॅप बसले आता अड्ड्यात येत नाही वरदान?
वरदानला झाला असेल आता नाही महिनाच पकडा, दीड महिना.
महिनाच पकडा ना?
हां,
अं, महिना बैल घरात आहे तरी पण अजून फिटनेस आहे तसंच आहे बैलाचा.
बैलाचा फिटनेस उलट आम्ही कमी केला, अजून वाढलंच तर, पण आता फेरे नाही काय ना, तो छातीत भरले त्याच्यामुळे जरा आपण कमी खायला घालतो त्याला.
हां हां. दादा, आता तुमची जमिनीत चार बैल आहेत, त्यांचं नियोजन कसं करता?
चारी बैल आहेत ती कोणी बी आपले मित्र परिवार असेल त्यांना कोणाला पण देतो मी चारी बै बैल ती दुसरी.
दादा, आता आपण म्हणू पन्नास पन्नास नंबरचा एक जो महाराष्ट्राचा बिंदूरचा बादशाह सोन्या, त्यांनी बैलगाडी क्षेत्रातून निवृत्ती घेतली, त्याबद्दल काय सांगाल?
त्याबद्दल तर खूप त्याला पायाला इजा होती मगून ते घेतलं ते चांगलंच केलं म्हणजे असं, कारण का खूप वर्ष नाव केलं मोठं त्यांनी, त्याच्यासारखं असं नाव खूप म्हणजे खूपच महाराष्ट्रात त्यांनी नाव केलं.
हां. हं. हां.
आज महाराष्ट्राचा बादशाहच तो आहे.
दादा, आता सोन्या आपल्याला इथून पुढे अड्ड्यात पळताना दिसणार नाही, तर मनामध्ये खंत वाटते का?
खंत तर वाटतंच, त्याच्यानंतर आपण बघू आता वरदान काय करतो.
हां.
अजून आहेत आपली दुसरी छोटी छोटी वासरं,
ना पन्नास पन्नास नंबरात होत सध्या, म्हणजे बॅकफुटला चालला होता, म्हणजे चर्चा नव्हती. आता येणारा कमबॅक कसा असेल पन्नास पन्नास नंबरचा?
शंभर टक्के आपण क करून दाखवू लोकांना, बोलून नाही दाखवणार, करून दाखवणार.
हां. दादा, मी मागच्या मॅचमध्ये बोललो तुम्हाला की वरदान आणि सोन्या हा कुठेतरी एकत्र पळावा, पण आता सोन्या रिटायरमेंट झाला तर ते कुठेतरी मनाला खंत वाटत असेल ना?
हां हा, आमची इच्छा होती एकदा तरी पळावा, पण त्याचे सातच पायानी नाही दिली, त्याच्यामुळे कुठेतरी निराशा झाली.
हां. हं. समज कधी सोन्याला फेरा काढला कधी तर वरदानच्या गळ्यामध्ये दिसेल का तो?
शंभर टक्के काढू आपण त्याच्या जोडीला फेडा.
दादा, तुम्ही जयदाला कॉल वगैरे केला होता का की जेव्हा निवृत्ती घेतली तेव्हा?
नाही मग आपल्याला नंतर माहिती पडला बाईटमध्ये, आपल्याला म्हणजे वाईट वाटलं म्हणजे असं, म्हणजे निवृत्ती घेताना बैलांनी.
हां हां हां.
तर बघूया आता पुढे कसं काय आहे ते.
कारण की आधी बघायला गेलं तरी तो तुमच्या नावावरती पण पळायचा सोन्या.
हो, सोन्या माझ्या नावावर पळायचं, जयेश पाटलांच्या दोघांच्या नावावर पळायचं.
हां
हां ना, खूप आम्ही मग पहिल्यापासून खूप त्याच्यावर खूप मजा केली आम्ही, एवढी वर्ष खूपच केली. मग माझी स्वतःची बैलं असून सुद्धा सोन्या सोन्याच्या पाठी मी असायचो खंबीर पहिल्यापासून.
हां. खंबीर खंबीर समर्थक.
हां,
तर ते फक्त आपण बोलू गेले ते दिवस, राहिले ते आठवणी.
आठवणी
काही नवीन खरेदी करायचे याच्यामध्ये आहे की नाही?
शंभर टक्के आपण नवीन खरेदी पण करणार, पण असले वस्तू तशी भेटली तरच करणार, हां, न तर नाही करणार.
हां. नाही तर नाही का? दादा, जेव्हा तुम्ही वस्तू जशी म्हणजे एखादा आपण नंदी घेता ना, तुम्ही नक्की पारख काय करता?
आपल्याला त्याचा पल, दिसायला कसा देखना, असं पाय पायानी कसं मजबूत, कान, शरीर त्याचा, त्याच्यावर पाहून आपल्याला वाटतं ह्यो पुढे काम करेल आपला, तर तशीच वस्तू आपण घेतो.
हां हां हं, हं, हां. दादा, तुमचा छोटा मुलगा हा बघा तेव्हा वरदानसोबत खेळत असतो.
तो तर त्या अख्खा दिवस खालीच पडलेला असतो वरदान वरदानचे.
हां का?
वरदान आता बैलांनी मारलं तर तेव्हा वरदान नेला खाली कर्जतला, तरी तो बोलतो बैल घेऊनच या घरी, असं.
हां हां हां. याला मारत बिरत नाही का असा?
त्याला मारतच नाही बिलकुल. बघा ना आता पण तुम्ही धरायला सांगा, बैल त्याला काहीच करत नाही.
हां, म्हणजे एक वेगळंच नातं आहे त्यांचं.
वेगळंच नातं म्हणजे असं कोणाला वाटणार नाही एवढ्या लहान मुलाला मारेल असं वाटतं, पण तो अजिबात नाही मारत.
अं, तर दादा, बैल म्हणजे आता दिसत नाही अड्ड्यामध्ये, तर तुम्हाला कॉल वगैरे येतात की नाही महबूबच्या मालकाचे किंवा इतर लोकांचे?
नाही, आमचे रोज चालू असतात महबूबवाल्यांचे आमचे कॉल चालू असतात.
हं,
शरद जमली तरी मी त्यांना कॉल करतो, बाबा व्यवस्थित नियोजन करा.
हं, हां.
हां, मी नाही गेलो तरी त्यांना सांगतो नियोजन व्यवस्थित करा. वैभव शेटचे माझे नेहमी फोन चालूच असतात.
वरदान अड्ड्यात नाही तर ती जोडी पण आपल्याला बघायला नाही भेटत.
नाही ना, ते तर बैल आजारी असल्यामुळं कुठेतरी आपण मागे राहिलो थोडा.
तर आता घाटाचं नियोजन कसं का असणार आता आपला?
घाटाचं नियोजन आपण व्यवस्थित करू.
हां,
महबूब नाही ही बिन गाडी पळणार घाटावरती.
घाटावरती बैल इतका म्हणजे तुम्ही सुधरवला, तर अ, त्या मागच्या मुलांची मेहनत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
मुलं तर सर्व त्याच्याच पाठीमागे असतात वरदानच्याच.
हं.
सर्व ही पोरं तर छोटी छोटी सर्व पोरं त्यांचीच कामं करतात, आम्ही तर हातच लावत नाही.
आपले समज कालू ड्रायव्हर ते पण वरदानच्या गाडी बसायचे, ते वगैरे फोन करतात का?
कालू ड्रायव्हर, प्रवीण ड्रायव्हर ही आपली गाडी हाकलतातच,
हां, ते फोन करतात की नाही?
करतात ना बैल कसा आहे काय आहे. मी बोललो बैलाला आता छातीत भरलेला आहे, आता उद्या बिन चालवला एक्सरे करायला शिरवलला, उद्या नाही बुधवारी.
हां. हं. शिरवळला. तर डॉक्टर काय म्हणाले?
डॉक्टर बोलले महिनाभर करू नका बैल, मग एक फेरा काढून बघू आपण, असं
हां हां, म्हणजे त्यामध्ये जर ओके असलं तर परवा, नाही तर मग परत थांबवून ठेवा.
पलवायचं ना तर मग थांबून ठेवू. हा परत थांबून ठेवू.
दादा, इतका महिने बैल थांबल्यावरती बैलाच्या पलावरती काही इश्यू नाही येणार ना?
नाही काहीच इश्यू काहीच नाही ना, त्याला फक्त चालवता ठेवायचं, त्याचा काहीच इश्यू येणार नाही पळण्याचा.
हां. आपले सुट्टी मेकर केशव मामा यांच्याबद्दल काय सांगाल?
केशव मामाचा बोलू तेवढा कमीच आहे, त्यांचीच बैल बोलली तरी चालेल, आम्ही सुट्टी मेकर बोलतच नाही त्यांना.
हं. हां,
केशवदा म्हणजे आमच्या घरचा माणूस आहे.
घरचा माणूस एकदम.
हां,
अं, फोन करतात की तुम्हाला आता?
नेहमीच फोन असतात. उलट उलट बैल नव्हता आम्हाला शंकरच्या टायमाला, तेव्हा ते बोलले मला फोन करून बैल घ्या कुठेतरी.
हां हां
आम्ही बैल शोध शोधावरच होतो, बैल शोध तीन चार ठिकाणी जाऊन बिन आलो, नंतर यो वरदान घेतला.
हां. हां, दादा, आता वरदानची काळजी घ्या आणि तुम्ही इतका वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
तुमचं बिन आभारी आहे.